3.5 शक्तिपीठापैकी अर्धपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चांदवडच्या रेणुका देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण होत आली आहे. रंगरंगोटी साफसफाईचे काम आटोपले आहे. याबाबतची अधिक माहिती रेणुका देवी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष पवार यांनी NCN न्यूजशी बोलताना दिली.
येथील रेणुका देवी मंदिर आणि याच रेणुका देवी मंदिराच्या जे हॉल आहे त्या हॉलच्या ठिकाणी आपण उपस्थित आहे आणि या ठिकाणी या रेणुका देवी मातेच्या ट्रस्टचे अध्यक्ष त्यांना आपण या नवरात्र उत्सवाचा कसा कार्यक्रम आहे, काय पूर्तता झाली आहे ते आपण थोडक्यात विचारू. हो, आजच्या या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपण काय सांगू शकता आणि कशी तयारी केलेली आहे?
या चांदवड येथील शारदीय नवरात्र उत्सवाला बुधवार दिनांक 10 पासून सुरुवात होत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी खूप भाविकांची प्रचंड प्रमाणात संख्या असते. त्यासाठी ट्रस्टने जागोजागी सगळी व्यवस्था देखील केलेली आहे की पिण्याच्या पाण्याची असो, त्या ठिकाणी घटी बसण्याचं प्रमाण त्या बायांचं जास्त असल्याने त्यांना मुबलक आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसण्यासाठी मोठमोठाले हॉल उपलब्ध करून दिलेले आहे.
चांदवड या त्या ठिकाणी नवरात्र उत्सव जो सुरू होणार आहे या ठिकाणी सर्वात पहिला महाआरतीचा मान चांदवड येथील न्यायाधीश KG Chaudhari साहेब, धपाटे साहेब, कुलकर्णी मॅडम यांच्या हस्ते होणार आहे. यासाठी या ठिकाणी आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष यांनी आवाहन केले आहे.
10 दिवस रेणुका देवी परिसरात चोख बंदोबस्त राहणार असल्याची माहिती चांदवड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संजय पाटील यांनी दिली.
चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नवरात्रानिमित्त रेणुका देवी या ठिकाणी फार मोठा नवरात्राचा उत्सव साजरा होतो. दिनांक 10 तारखेपासून 18 तारखेपर्यंत हा उत्सव साजरा होतो. यासाठी ज्या ज्या मीटिंग्स घ्यावायच्या आहेत त्या सर्व मीटिंग झालेल्या आहेत. तेथील असणारे ट्रस्टी सुभाषदादा पवार, त्याच पद्धतीनं MSCBचे अधिकारी, त्याच पद्धतीनं तिथले पार्किंगला असणारे संबंधित व्यक्ती, त्याच पद्धतीनं माननीय तहसीलदार साहेब आणि माझे कर्मचारी यांच्यासोबत आमच्या 2 ते 3 मिटिंगा झालेल्या आहेत. त्या कालावधीमध्ये येणाऱ्या भक्तांना कसल्याही पद्धतीचा अडचण त्रास होऊ नये ह्याची आम्ही प्रायोरिटी घेऊन काळजी घेत आहोत. सदर परिसरामधून कधीही केव्हा पण एखादी ॲम्ब्युलन्स किंवा मोठी गाडी ही तत्काळ पद्धतीनं तिथून पूर्णपणे फिरली पाहिजे या गोष्टीचं सुद्धा आम्ही त्या तिथे काळजी घेत आहोत.
नवरात्र उत्सव.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.